मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, Marathi Anand या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, शीर्षक आपले आहे शोध लागला, औरंगजेबाच्या कबरीमागे हे सारं दडलेलं आहे. मित्रांनो, भारत आणि महाराष्ट्र राज्य आज एका नाजूक वळणावर उभा आहे. एकीकडे जागतिक घडामोडींचा प्रभाव, तर दुसरीकडे देशांतर्गत आणि राज्यातील आर्थिक, सामाजिक आणि राजकीय अस्थिरता यामुळे जनमानसात अस्वस्थता पसरलेली आहे. औरंगजेबाच्या कबरीमागे काय दडलंय हा प्रश्न सध्या सोशल मीडियावर आणि जनचर्चेतून पुढे येत आहे. पण हा प्रश्न केवळ ऐतिहासिक व्यक्तींभोवती फिरत नाही, तर त्यातून आजच्या गंभीर समस्यांचा उहापोह होतो. भटकते राजकारण आणि इतिहासाचा विपर्यास कसा होताना दिसतो? भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रात राजकारण आज दिशाहीन झालेले आहे. औरंगजेबासारख्या ऐतिहासिक व्यक्तींचा उल्लेख करून राजकीय पक्ष जनतेचे लक्ष वास्तविक समस्यांवरून भरकटवत आहेत आणि भावना भडकवल्या जात आहेत. उदाहरणार्थ, औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा पुढे करून सरकार आणि इतर काही संघटना ह्या यांच्यावर सुनियोजित षडयंत्राचा आरोप होताना दिसतो. सोशल मीडियावर अनेकांनी याला मुस्लिम विरोधी कारवायांचा डाव असे संबोधलेले आहे. यामुळे समाजात फूट पडण्याचा धोका वाढलेला आहे. तर खरे प्रश्न कोणते? बेरोजगारी, महागाई आणि आर्थिक संकट हे मागे पडताना दिसतात. तर सकारात्मक परिणाम कोणता असू शकतो? तर इतिहासाच्या आधारे जनजागृती होऊ शकते. जर त्याचा वापर रचनात्मक चर्चेसाठी झाला तर नकारात्मक परिणाम जसे की धार्मिक तणाव आणि सामाजिक अस्थिरता वाढते, ज्यामुळे विकासाला खीळ बसू शकते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, महाराष्ट्रात राज्यातील ढासळलेली कायदा सुव्यवस्था आणि आर्थिक स्थिती याचा थोडक्यात आढावा घेऊ. महाराष्ट्र ज्याला एकेकाळी प्रगतीचे प्रतीक मानले जायचे, पण आज कायदा सुव्यवस्था आणि आर्थिक संकटाच्या खाईत लोटले गेलेले आहे. राज्यावर सुमारे 9.5 लाख कोटीचे कर्ज आहे असे सोशल मीडियावरील पोस्ट्स दावा करतात. उद्योगधंदे आणि शासकीय कार्यालये राज्याबाहेर स्थलांतरित होत आहे, ज्यामुळे स्थानिक रोजगारांवर परिणाम होताना दिसतो. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुमार दर्जाची झाली असून रिक्त सरकारी पदांची भरती होत नाही, त्यामुळे तरुण वर्ग आणि समाज भटकत आहे. तर सोशल मीडियावर औरंगजेबाच्या कबरीमागे काय दडलंय या प्रश्नाखाली अनेकांनी राज्यातील या समस्यांचा उल्लेख केलेला आहे. तसेच प्रसारमाध्यमांचीही महाराष्ट्राच्या आर्थिक अडचणींबाबत वारंवार चर्चा झालेली आहे. सकारात्मक परिणाम काय असू शकतो? तर या संकटांमुळे सरकारवर सुधारणांचा दबाव वाढू शकतो. नकारात्मक परिणाम काय होऊ शकतो? तर आर्थिक अराजकता आणि सामाजिक असंतोष वाढून राज्य दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर येऊ शकते. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, शेती, शिक्षण आणि आरोग्य व्यवस्थेची दुरावस्था. महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाहीत. गेल्या वर्षभरात 2706 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचा दावा सोशल मीडियावर केला गेलेला आहे. शेती उत्पादनांना हमीभाव मिळत नाही, ज्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. शिक्षण क्षेत्रात विनानुदानित आणि कायम विनानुदानित शाळांमुळे शिक्षकांचे हाल होताना दिसतात. राज्यात जवळपास 15,000 जिल्हा परिषद शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहेत. अशा प्रकारच्या बातम्या आपण सोशल मीडियावर ऐकल्या असतील, पाहिल्या असतील. सरकारी आरोग्य व्यवस्था मरणासन्न अवस्थेत आहे, ज्यामुळे सामान्य माणसाला मूलभूत सुविधांपासून वंचित राहावे लागत आहे. तर मित्रांनो, या मुद्द्यांवर विधानसभा आणि लोकसभेत चर्चेची अपेक्षा आहे, परंतु राजकीय पक्षांचे लक्ष या समस्यांऐवजी धार्मिक मुद्द्यांवर केंद्रित झालेले आहे. सकारात्मक परिणाम असा होऊ शकतो, जन आंदोलने आणि दबावामुळे सरकारला सुधारणा कराव्या लागू शकतील. नकारात्मक परिणाम काय होऊ शकतो? तर शेतकरी, विद्यार्थी आणि सर्वसामान्यांचे जीवनमान खालावले जाऊ शकते. चौथा महत्त्वाचा मुद्दा, जागतिक घडामोडींचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो? जागतिक पातळीवरही भारत अडचणीत आहे. अमेरिकेतून भारतीयांचे लाजिरवाणे परतणे, अमेरिकेची टॅरिफ योजना आणि शेअर बाजारातील 92 लाख कोटींचे नुकसान यामुळे देशाची आर्थिक स्थिरता धोक्यात आलेली आहे. महाकुंभ आणि नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरील चेंगराचेंगरीत अनेकांचा मृत्यू झाला, ज्यामुळे प्रशासकीय अकार्यक्षमतेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. तर यातून सकारात्मक काय घडू शकते? जागतिक दबावामुळे भारताला स्वावलंबी धोरणे स्वीकारण्याची संधी आहे. तर नकारात्मक परिणाम काय होऊ शकतो? आर्थिक आणि सामाजिक अस्थिरता वाढून देशाची प्रतिमा मलिन होऊ शकते. नंतरचा महत्त्वाचा मुद्दा, राजकीय षडयंत्र आणि सामाजिक प्रभाव कशा प्रकारचा असू शकतो? तर विद्यमान सरकार आणि त्यांच्या मित्रपक्षांवर बाबासाहेब आंबेडकरांबाबतच्या वक्तव्याचा मुद्दा दाबून टाकण्याचा आरोप आहे. कुजबूज गँगकडून शिवछत्रपती परिवाराची बदनामी होत असल्याचा दावा केला जात आहे. हे सर्व औरंगजेबाच्या मुद्द्याला पुढे करून खरे प्रश्न दडवण्याचा प्रयत्न असल्याचे दिसून येते. बेरोजगारी, महागाई आणि प्रदूषण यावर चर्चा टाळून धार्मिक भावना भडकवण्याचा हा डाव असू शकतो. तर यातून सकारात्मक काय घडू शकेल? तर जनतेत जागरूकता वाढल्यास राजकीय पक्षांना जबाबदार धोरणे स्वीकारावी लागतील. नकारात्मक काय होऊ शकते? तर सामाजिक एकता धोक्यात येऊन विकासाला खीळ बसू शकते. तर मित्रांनो, औरंगजेबाच्या कबरीमागे दडलेले सत्य हे केवळ ऐतिहासिक नाही, तर आजच्या गंभीर समस्यांचे प्रतिबिंब आहे. भटकते राजकारण, ढासळलेली आर्थिक आणि सामाजिक व्यवस्था, शेती, शिक्षण, आरोग्याचा बट्ट्याबोळ आणि जागतिक संकटे यामुळे भारत आणि महाराष्ट्र संकटात सापडलेले आहेत. या समस्यांचे मूळ शोधून त्यावर उपाययोजना करणे गरजेचे आहे. अन्यथा इतिहासाचा विपर्यास आणि राजकीय षडयंत्रे जनतेला फक्त भटकवत ठेवतील. प्रश्न हा आहे की आपण खऱ्या समस्यांकडे कधी लक्ष देणार? Aurangzeb हा फक्त बहाणा आहे, खरा प्रश्न आपल्या भविष्याचा आहे. मित्रांनो, सर्व समस्या आपल्या पुढे मांडल्यानंतर आपल्याला एक प्रश्न नक्कीच पडत असेल, तो म्हणजे अशा परिस्थितीत तरुणांनी आणि समाजाने सावध कसे राहायचे, नेमकं काय केलं पाहिजे? तर आज भारत आणि महाराष्ट्र एका संकटमय वळणावर उभा आहे. आर्थिक अस्थिरता, बेरोजगारी, ढासळलेली कायदा व्यवस्था, इतिहासाचा विपर्यास आणि राजकीय षडयंत्रे यामुळे तरुण वर्ग आणि समाज भटकत आहे. अशा परिस्थितीत सावध राहणे आणि स्वतःला सक्षम बनवणे ही काळाची गरज बनलेली आहे. तर आपण काही मुद्द्यांद्वारे तरुणांनी आणि समाजाने कशी सावधगिरी बाळगावी आणि काय करावे हे आपण स्पष्ट करूया. तर पहिला मुद्दा इथे आहे की माहितीची सत्यता तपासणे. काय करावे? सोशल मीडियावर आणि प्रसार माध्यमांमध्ये पसरवली जाणारी माहिती प्रत्यक्ष तपासून पाहावी. औरंगजेबासारख्या ऐतिहासिक मुद्द्यांचा वापर करून भावना भडकवण्यासाठी होत असेल तर त्यामागील हेतू समजून घ्यावा. विश्वसनीय स्रोत, सरकारी आकडेवारी आणि तज्ज्ञांचे मत यावर अवलंबून राहावे.
कसे सावध राहावे? तर पहा, अफवा आणि खोट्या बातम्यांपासून दूर राहावे. उदाहरणार्थ, शेअर बाजारात 92 लाख कोटींचे नुकसान किंवा महाराष्ट्रावर 9.5 लाख कोटींचे कर्ज अशा दाव्यांची प्रत्यक्ष खातरजमा केली पाहिजे. तर यातून फायदा काय होऊ शकतो? चुकीच्या माहितीवर आधारित निर्णय टाळून स्वतःला आणि समाजाला दिशाहीन होण्यापासून वाचवता येईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, राजकीय जागरूकता वाढवणे. काय करावे? तर राजकीय पक्षांचे डावपेच समजून घ्यावेत. धार्मिक भावना भडकवून सारे प्रश्न दडवले जात असतील तर त्यावर प्रश्न उपस्थित करावेत. स्थानिक पातळीवर निवडणुकांमध्ये भाग घेऊन जबाबदार नेत्यांना पाठिंबा द्यावा. कसं सावध राहावे? तर मुस्लिम विरोधी कारवाया किंवा शिवछत्रपती परिवाराची बदनामी अशा मुद्द्यांवर भावनिक होऊन प्रतिक्रिया देण्याऐवजी तर्कशुद्ध विचार करावा. याचा फायदा काय होईल? समाजात फूट पडण्याऐवजी एकता टिकून राहील आणि विकासाला प्राधान्यसुद्धा मिळेल. नंतरचा महत्त्वाचा मुद्दा, स्वतःला सक्षम बनवणे. काय करावे? शिक्षण, कौशल्यशिवाय आणि रोजगाराच्या संधी शोधाव्यात. सरकारी नोकऱ्या मर्यादित असतील तर खाजगी क्षेत्रात किंवा स्वयंरोजगारात संधी शोधाव्यात. ऑनलाईन कोर्सेस, स्टार्टअप्स आणि स्थानिक उद्योग यांवर लक्ष केंद्रित करावे. कसं सावध राहायचं? तर बेरोजगारी आणि आर्थिक संकटांमुळे निराश न होता स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवावा. उद्योग राज्याबाहेर जात आहेत यावर रडत बसण्याऐवजी नव्या संधी शोधल्या पाहिजे. याचा फायदा असा होईल की स्वतःच्या पायावर उभे राहून समाजाला सकारात्मक दिशा देण्यास मदतसुद्धा होईल. नंतरचा मुद्दा, सामाजिक एकता आणि सहकार्य भावना. काय करावे? तर मित्रांनो, समाजात धार्मिक आणि सांस्कृतिक भेदभाव टाळून एकत्र काम करावे. शेतकरी, शिक्षक, विद्यार्थी आणि कामगार यांच्या समस्या समजून त्यांना पाठिंबा द्यावा. स्थानिक पातळीवर स्वयंसेवी संस्था किंवा गट तयार करून मदत कार्यसुद्धा करावे. तुम्ही कसं सावध राहायचं? तर कुजबूज गँग किंवा इतर गटांकडून होणाऱ्या बदनामी आणि तणावाला बळी पडू नये. एकमेकांवर विश्वास ठेवावा. यातून फायदा असा होईल की सामाजिक बंध मजबूत होतील आणि संकटावर मात करणे सोपे होईल. अजून एक महत्त्वाचा मुद्दा, सरकारवर दबाव आणि प्रश्न विचारणे. काय करावे? ढासळलेली आरोग्य व्यवस्था, बंद होणाऱ्या शाळा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या त्याचबरोबर प्रदूषण यासारख्या मुद्द्यांवर सरकारला जाब विचारावा. सोशल मीडियावरून किंवा आंदोलनाद्वारे शांततापूर्ण मार्गाने आवाज उठवला पाहिजे. कसं सावध राहायचं? तर हिंसक किंवा भावनिक आंदोलनांपासून दूर राहावे. औरंगजेबाचा मुद्दा पुढे करून प्रकरण दाबले जाते असे वाटत असेल तर खऱ्या समस्यांवरच लक्ष केंद्रित करावे. याचा फायदा असा होईल की सरकारला जबाबदार ठेवून सुधारणा घडवून आणता येतील. आणखी शेवटचा मुद्दा, पर्यावरण आणि आरोग्याची काळजी. काय करावे? प्रदूषण कमी करण्यासाठी वैयक्तिक पातळीवर प्रयत्न करावेत. उदाहरणार्थ, सार्वजनिक वाहतूक वापरणे, झाडे लावणे, आरोग्याची काळजी घ्यावी आणि सरकारी आरोग्य व्यवस्थेवर अवलंबून न राहता खाजगी पर्यायांचा सुद्धा विचार करावा. कसं सावध राहायचं? महाकुंभ किंवा रेल्वे स्थानकावरील चेंगराचेंगरीबाबत सारख्या घटनांमधून धडा घेऊन गर्दीच्या ठिकाणी सावधगिरी बाळगावी. यातून फायदा असा होईल की पर्यावरण आणि वैयक्तिक आरोग्य सुधारेल, ज्यामुळे समाज हा मजबूत होईल. तर मित्रांनो, अशा संकटाच्या काळात तरुण आणि समाजाने भावनिकतेपेक्षा तर्कशुद्धता, निराशेपेक्षा आशा आणि भटकण्यापेक्षा दिशा यांना प्राधान्य द्यावे. माहितीची सत्यता तपासणे, स्वतःला सक्षम बनवणे, सामाजिक एकता जपणे आणि सरकारला जबाबदार ठेवणे ही पावले उचलल्यास आपण संकटावर मात नक्कीच करू शकतो. औरंगजेबाच्या कबरीमागे काय दडलंय यापेक्षा आजच्या समस्यांचे निराकरण कसे करायचे यावर लक्ष केंद्रित करणे हे गरजेचे आहे. सावध राहा, सजग राहा आणि सक्षम बना, हेच भविष्याचे सूत्र आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, नेमके आपले काय विचार आहेत हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या जागरूकताविषयक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.